आता दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा समाजात एक न्यूनगंड पसरलेला आहे, निवडणुका सोप्या आहे का? लय निवडणुकांना टारका द्या आपले लोक. मी सांगत असतो, तुमच्यात जर कर्तृत्व करण्याची ताकद असेल आणि समाजसेवेसाठी जर तुम्ही समर्पित असाल ना, तर सर्वात सोप्या निवडणुकाचे. काय होतं माहितीये का, आपण निवडणूक जवळ आल्यावर चार महिने जागे होतो आधी. अहो पाच वर्ष पेरावं लागत हो, थोडं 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 पेरीत राहावं लागतं, लोक लक्षात ठेवतात. आणि माझा अनुभव सांगतो, बाकी सगळे विसरू द्या, लाडक्या बहिणी पक्क लक्षात ठेवतात. कोण आमच्या आडी अडचणीला धावून येतो, कोण आम्हाला मदत करतो, कोण हा केलं, त्यांचं पक्क लक्ष राहतं आणि त्यांना लय लांबचं ध्यानात राहतं. तुम्ही निवडणुकीच्या आधी तीन महिने त्यांना पैठणी नेऊन द्या, नाही खुश होणार त्या. पण मागच्या चार वर्षात तुम्ही त्यांच्या किती हाकेला धावून गेलात हे त्यांच्या ध्यानात राहतं. निवडणुकांना घाबरायचं नाही, विशेषतः हिंदुत्ववादी पोरांनी आणि तरुणांनी अजिबात घाबरायचं नाही निवडणुकांना. सध्या तर घाबरायचंच नाही. मी उदाहरण ठेवत असतो की काही वर्षांपूर्वी गुजरातमध्ये एक पोरग जन्माला आलं आणि इतकं गरीब होतं, रोजी रोटी चालावी, पोटाला खायला भेटावं म्हणून रेल्वे स्टेशनवर उभं राहून चहा विकायचो. चहाची किटली घेऊन फिरायचं, रेल्वे मागं पळायचं, ओ साहेब घ्या ना चहा घ्या ना. पण देशसेवेची आवड होती, हिंदू धर्माचा प्रचंड अभिमान होता. आयुष्यभर मेहनत घेतली, सेवा केली समाजाची. हिंदुस्थानाचे पंतप्रधान झाले नरेंद्र मोदी झाले ना. अजून एक उदाहरण ठेवतो महाराष्ट्राच्या मातीतलं. एक व्यक्तिमत्व तिकडे सांगली परिसरात जन्माला आलं, रोजगार हमी योजनेवर, आईबाप सुद्धा आणि हे सुद्धा मातीच्या पाट्या उचलायच्या आणि रोड बनवायचे. प्रचंड हालाकीची परिस्थिती, पण मित्र जोडायची आवड होती. बोलले की समोरच्याला जिंकूनच घ्यायचे. पहिल्यांदा जिल्हा परिषदेचे जेव्हा सदस्य झाले आर आर आबा आबा पाटील, पहिल्यांदा जेव्हा झाले जिल्हा परिषदेचे सदस्य, चप्पल नव्हती स्वतःची चप्पल. मित्रमंडळी म्हटले, अरे तू आता जिल्हा परिषदेचा सदस्य झाला, चप्पल घाला आम्ही घेऊन देतो. चप्पल कोणी घेऊन दिली? मित्रांनी. आणि पुढं चालत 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 ते व्यक्तिमत्व कुठपर्यंत पोहोचावं? अहो महाराष्ट्राचे गृहमंत्री झाले. आज सगळ्यात जास्त भांडणं कोणत्या पदावर नाही? प्रत्येकाला वाटतं मला गृहमंत्री करा, इतकं ते भारी पद आहे.
त्या गृहमंत्री पदापर्यंत मजल गाठली आबांनी. चप्पल नव्हती घालायला, एक चहा विकत होत. मग ते जर करू शकता तर तुमचा आमचा विचार जर केला तर आमच्या खिशामध्ये काय? iPhone sixteen, sixteen pro, sixteen pro max, दीड दीड लाखाचे फोन आहे आपल्या खिशांमध्ये आणि आपण टरकतोय. उलट चांगल्या शिकलेल्या सवरलेल्या, गावाबद्दल प्रचंड प्रेम असणाऱ्या, गावाच्या हिताची तळमळ असणाऱ्या पोरांनी राजकारणात जर सक्रिय झाले ना, गावाचाच विकास होतो. चांगली लोक राजकारणात येत नाही, त्याचा परिणाम गाव मागं राहून जात. ते भास्करराव पेरे पाटील म्हटले होते की राष्ट्रपतीला सुद्धा जेवढे अधिकार नाही तेवढे गावच्या सरपंचाला आहे, तेवढेच. फक्त ते फायदे आपल्याला घेता आले पाहिजे. आणि अभ्यासू लोकांनी जर त्यात लक्ष घातलं, हे आज हे सभा मंडप येतात, हे काय बळच नाही येत, आणावे लागतात. आज हा सभा मंडप मला माहित नाही कोणी केला, कसा केला, पण हा सभा मंडपामुळे किती पाऊस येऊ द्या, अकरा पर्यंत उठायचं नाही जागेवरनं. मेहनत घ्यावी लागते ना, विकास कामं ओढून आणावी लागतात, भांडून आणावी लागतात, झटून आणावी लागतात. ते तरुणांनी मनावर घेतलं तर न्यूनगंड फेकला तर होऊ शकतं. सातशे वर्षापूर्वी न्यूनगंड पसरला. आम्ही नाही, आम्हाला नाही ते हरिपाठ वगैरे जमणार, ते आम्हाला नाही एकतरी ओवी अनुभवावी. ते महाराजांना का म्हणावं लागलं असेल एकतरी ओवी अनुभवावी? लोक हातातच घ्याय ना. म्हटले एक तर वाचून पा, ते येवलेच्या नाही का म्हणतं, पेऊन तर पा. त्यांना माहिती आहे एकदा पेलं काही रोजचं गिऱ्हाईक आहे. मग ज्ञानेश्वर महाराजांच्या लक्षात आलं की आता काहीतरी बाबा यांचा उत्साह वाढवण्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागणार आहे. आणि मग शोध घेतला की हे स्वतःला कमी समजतात, यांच्यापेक्षा थोडा कमी कोण आहे आपण शोधू. आणि मग ज्ञानेश्वर महाराजांनी शोध घेतला की सगळ्यात जगातला मूर्ख प्राणी कुठला आहे बुवा. मग त्यांना तो मूर्ख प्राणी सापडला, रेडा. सगळ्यात मूर्ख, मूर्ख म्हणजे कमी ज्ञान असलेला. आता एखादा रेड्याचा मालक म्हणाल का बरं आमच्या रेड्याला मूर्ख मानतात, पण मी पटवून देतो आपल्याला.
लईच कमी ज्ञान हो. तुम्ही पहा, शंभर गायी असू द्या, शंभर, आणि त्या शंभर गायींमधली जर एखादी गाय व्याली तर तिचं जे असतं ते वासरू, आणि दुसऱ्या दिवशी ते असं खुट्याला बांधलेलं राहतं, सोडायला जर गेलं ना ते आधीच खुट्याला झटके द्यायला सुरुवात करतो, सोड लवकर, मला प्यायचंय, सोड पटकन. सोडेपर्यंत त्याला दम राहत नाही. एकदा सोडलं का शेपटाचा गोंडा वर करतय, कांटाव करतय, जे धूम ठोकतय, नव्याण्णव गायींना डावलतय, बरोबर आपल्या आईच्या काशाला जाऊन बिलगतय वासरू गाईचं. बरोबर आहे. शंभर गायींमध्ये आपली आई ओळखते. पण तुम्हाला सांगतो, दहाच म्हशी असू द्या, दहा दहा म्हशी. तर मी शेतकऱ्याचाच पोरगा आहे. आमच्या लहानपणी सुद्धा आधी शेण उचलावी लागायचे, झाडझूड करावी लागायची, मग दप्तर उचलायचे आणि शाळेत निघायचं. करावी लागते. शेतकऱ्याच्या घरात जन्माला आल्यावर आई बापाला मदत केलीच पाहिजे. दादा, त्यांच्यातली जर एखादी म्हैस व्याली आणि तिचं जे असतं ते पारडू. माझा अनुभव तुम्हाला सांगतो, दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी त्याला जर सोडायला गेलं ना आपण, ते जे सोडायला आलंय त्यालाच प्यायला सुरुवात करीतो. हे ज्यांनी शेती केली, ज्यांनी प्राणी सांभाळले त्यांना कळल, बाकीच्यांनी ऐका फक्त. ते लोटावं लागत असे, सरक तिकडं, मी तुझी आई नाही बाबा. ते असं बाजूला होतं, म्हणतात अरे आपली आई नाही, ही चुकलं आपलं. मग ते त्या दहाच्या दहा म्हशींकडं पाहतं, त्याला सगळ्या सारख्या दिसतात. त्याला पहिलीच्या काशाला जाऊन बिलगतं, ती म्हणते अरे मी व्यालीच नाही, ते मला का लटकतंय, लात मारी दे, जाऊन पडतंय शेणात, पडलं ते. पुन्हा उठलं, दुसरीच्या काशीला जाऊन बिलगलं, तिने लात मारली, पडलं खाली. चौथीने मारली, पाचवीने मारली. त्याचा एक गुण चांगला आहे बुवा, दर पंचवार्षिकला फॉर्म भरीत आहे, पडतच आहे पण लढत राव, त्याचं तेवढं चांगलं आहे, ते लढत ते. ते म्हणतात, जाऊ दे आता पुढं दोन तीन तर राहिल्या. मग विचार असा करतो की आता यांच्यातली जी लात मारणार नाही ती आपली आई, आणि मग जी लात मारत नाही तिला ते पेत. खरं सांगा माता माऊल्यांनो, कोणत्याही मादीचं दोन ते तीन दिवसाचं पाडस आहे ना, आपल्या आईला ओळखतं. ओळखतं म्हणजे ओळखतं.
जगाच्या पाठीवर तेवढा एक प्राणी की जो आईला ओळखत नाही. मग ज्ञानेश्वर महाराजांनी विचार केला की याच्यापेक्षा मूर्ख, कमी ज्ञान असलेला जगात दुसरा प्राणी नाही. तुम्ही बघा, रस्त्यावर गाई आडव्या येऊ द्या, हॉर्न वाजवला की बाजूला जातात. कुत्रे आडवे येऊ द्या, हॉर्न वाजवला की बाजूला जातात. रेडा आडवा येऊ द्या, पार त्याच्या मागून गाडी लावली तरी नाही हटत. कमी बुद्धी कमी द्याला, समज कमी द्याला. आणि मग मात्र ज्ञानेश्वर महाराजांनी काय केलं, म्हटले आता आहे ना हे स्वतःला कमी लागताना पैठणमध्ये एका रेड्याच्या डोक्यावर हात ठेवला तर तो रेडा वेद बोलला. मैसी पुत्रामुखी
बोलवणे श्रुती, मैशी पुत्र मुखी बोलवणे श्रुती, चालविले बैसोनिया, चालविले भिंती बैसोनिया.
चालविले भिंती बैसोनिया, चालविले भिंती बैसोनिया.
नोहे हा सामान्य महिमा संतांचा, नोहे हा सामान्य महिमा संतांचा.
भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांनी एका रेड्याच्या डोक्यावर हात ठेवला. मैसी पुत्रामुखी बोलवणे श्रुती, चालवली भिंती बैसोनिया, रेड्यामुखी वेद बोलविला, गर्वद्विजांचा हरविला. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, वेद महिषामुखी वदविला. दादा ते रेडा वेद बोलला, ही बातमी समाजामध्ये वाऱ्यासारखी पसरली बुवा. आणि जशी वाऱ्यासारखी बातमी पसरली, जे स्वतःला कमी समजत होते त्यांना जरा लाजा वाटल्या. म्हटले रेड्याला जमलं, मग मला का जमणार नाही? हा नियमच आहे. एखादं काम तुमच्यापेक्षा कमी ताकद असलेला माणूस जर करू शकतोय आपल्याला कळालं तर आपोआप आपला विश्वास वाढतो. तुम्ही गावात सुद्धा एखादा प्रकल्प आणला, वर्गणी गोळा करायची, मी तुम्हाला एक आयडिया देतो. गावात सगळ्यात जे गरीब आहे ना, गरीब, सगळ्यात गरीब, त्याला आपणच अकरा हजार द्यायचे. या अकरा हजार आणि द्यायच्या फेसबुकला पोस्ट टाकून, गावाच्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी आपल्या गावातील सर्वात गरीब व्यक्ती अमुक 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 यांनी अकरा हजार रुपये वर्गणी दिली. आणि ती बातमी वाऱ्यासारखी एकदा गावात पसरली का मग गावातले जे टगे असतात ना, टगे टगे म्हणजे सोयाबीनवाले, डाळिंबावाले, द्राक्षावाले, उसावाले, मकावाले, कपाशीवाले, जरा जेसीबी वाले, डीजे वाले, डंपरवाले, ट्रॅक्टरवाले, ते म्हणतात त्याने अकरा दिले, मग आपल्याला एक तर दिलेच पाहिजे लाख. ते डायरेक्ट लाखात चालतंय. मग का अरे तो गरीब अकरा देऊ शकतो म्हटलं, आपण तर किती श्रीमंत आहे. बरोबर आहे, खरं आहे. मग ज्ञानेश्वर महाराज म्हटले आता आयडिया काय लढवायची, रेड्यालाच आमदार करायचा, रेड्यालाच खासदार करायचा. त्याने काय होईल, हे बाकीचे जे स्वतःला कमी समजतात ते म्हणतात अरे त्याला जमलं मला का नाही जमणार. आणि एक आत्मविश्वास वाढला की नाही जमतंय म्हटल्यावर आम्हालाही जमल. आणि दादा लोक सहभागी झाले हो. राजा चाले तेथे वैभव सांगाते. माऊलींच्या अवती भोवती माणसांची गर्दी वाढायला लागली. माऊली आम्हाला घ्या सामावून, आम्हाला घ्या तुमच्यामध्ये, आम्हाला तुमच्यामध्ये सामावून घ्या, अशी गर्दी वाढायला लागली. आणि भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांनी काय केलं, एक ओळख दिली समाजाला, माऊली. आपण पहा आळ इथून गावात वारी किती करतात हो, पायी वारी करणारे किती, हात वर करा बरं. गावात आठ सप्ताह होतात, वारकरी कमी आहे. या आठ सप्ताहांच्या मानानं वारकरी जरा कमीच आहे, असू द्या चला. पण आता या वारकऱ्यांनी उद्या सगळ्या गावकऱ्यांना सांगा, माझं मत आहे माणसानं आपल्या आयुष्यामध्ये एक तरी वारी ही केली पाहिजे, एक तरी.